नमस्कार मित्रांनो, मी Ajay Rathod, Ajay Rathod या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत घर बसल्या मोबाईलवरती डिजिटल Ration card download कसं करायचं. चला तर मित्रांनो, मग व्हिडिओला सुरुवात करूया. त्याआधी आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, जेणेकरून असेच नवनवीन अपडेट मी तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचवेल.
आपल्या मोबाईलमध्ये गुगल क्रोम ब्राउझर उघडायचा आहे आणि सर्च या ऑप्शनमध्ये आर सी एम एस असं सर्च करायचं आहे. असं सर्च केल्याच्या नंतर या ठिकाणी आपल्याला पहिली लिंक ओपन होईल. या लिंकवरती क्लिक करायचं आहे. या लिंकवरती क्लिक केल्याच्या नंतर या ठिकाणी आपल्याला साइन इन रजिस्टर या ऑप्शनमध्ये पब्लिक लॉग इन हा ऑप्शन सिलेक्ट करून घ्यायचा आहे. हा ऑप्शन सिलेक्ट केल्याच्या नंतर रजिस्टर युजर, तर या ठिकाणी आपल्याला पहिला ऑप्शन सिलेक्ट करायचा आहे. पहिला ऑप्शन सिलेक्ट केल्याच्या नंतर आपल्याला या ठिकाणी आधार नंबर विचारला जातो. तर आधार नंबर, ऑप्शन टूमध्ये user I D password, option थ्रीमध्ये ration card number. तर या ठिकाणी आपण राशन कार्ड नंबरने लॉग इन करणार आहोत. तर या ठिकाणी आपला Ration card नंबर एंटर करून घ्यायचा आहे. ऑप्शन थ्रीमध्ये Ration card नंबर एंटर झाल्याच्या नंतर कॅप्चा टाईप करून घ्यायचा आहे. कॅप्चा टाईप करून घेतल्यावर गेट ओ टी पी या बटनावरती क्लिक करायचं आहे. या बटनावरती क्लिक केल्याच्या नंतर आपल्या रजिस्टर मोबाईल नंबरवरती एक ओ टी पी गेलेला आहे. तो ओ टी पी येथे एंटर करून घ्यायचा आहे. ओ टी पी एंटर केल्याच्या नंतर व्हेरीफाय ओ टी पी या बटनावरती क्लिक करायचं आहे. ओ टी पी व्हेरीफाय केल्याच्या नंतर या ठिकाणी आपल्याला राशनचा डॅशबोर्ड दिसत आहे. यामध्ये डाउनलोड your ration card या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. या ऑप्शनवरती क्लिक केल्याच्या नंतर या ठिकाणी आपल्याला download your ration card button दिसत आहे. या बटनावरती क्लिक केला करायचं आहे. क्लिक केल्याच्या नंतर आपल्या रजिस्टर मोबाईल नंबरवरती एक ओ टी पी जातो. तो ओ टी पी येथे एंटर करून घ्यायचा आहे. ओ टी पी एंटर केल्याच्या नंतर व्हेरीफाय ओ टी पी या बटनावरती क्लिक करायचं आहे. तर या ठिकाणी माझा Ration card डाउनलोड झालेला आहे, आपण पाहू शकता. तर अशा प्रकारे मित्रांनो, आपण घर बसल्या मोबाईलवरती डिजिटल बारकोडवाला Ration card डाउनलोड करू शकतो. तर व्हिडिओ आवडले असल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, जेणेकरून असेच नवनवीन अपडेट मी तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचवेल. धन्यवाद.